उद्धव ठाकरे इतके वाईट होते मग दोन हजार चौदाला त्यांनी मंत्रीपद का स्वीकारलं दोन हजार चौदा ते एकोणीस मंत्रीपद ओरपलं दोन हजार एकोणीसला मुलाला आमदारकी घेतली म्हणजे शिवसेनेकडनं जोपर्यंत सगळं मिळत होत उद्धव ठाकरेंकडनं सगळं मिळत होत तोपर्यंत उद्धव ठाकरे चांगले होते उद्धव साहेबांनी जर काय वाईट केलं असतं आणि तुम्ही जे स्वतःला मराठा स्वाभिमानी समजता तुम्ही त्याच वेळेला खरं पक्ष सोडायला पाहिजे होता आणि सांगायला पाहिजे होतं की मी अशा माणसाबरोबर काम करणार नाही दोन हजार बाराला रामदास कदम कुठल्या बाकड्यावर झोपले होते हा बाकडा मी शोधतोय मातोश्रीवरती असे कुठल्या बाकड्यावरती कोणाला झोपायला देत नाही बाळासाहेब ज्या खोलीत होते शेवटचे दिवस त्यावेळेला चोवीस तास तिथे डॉक्टरांचं पथक होतं एक डॉक्टर नव्हता डॉक्टरांचं पथक होतं प्रत्येक मिनिटाला मॉनिटर केलं जात होतं तिथे असंख्य लोक भेटायला येत होती आणि सगळ्यांना माहित होतं की बाळासाहेब जिवंत बाळासाहेबांची प्रकृती खूप खालावलेली होती परंतु त्याचं आता राजकारण करायचं आणि सगळ्या गोष्टींना जे महाराष्ट्रामध्ये आता जे प्रश्न उभे राहिलेले याच्यापासून आमचं लक्ष बाजूला न्यायचं हा याच्यामधला कुठली डाव आहे आणि रामदास कदम आज जे सांगतायत की नार्कोटेक्स करा माझे नार्कोटेक्स करा आमचं म्हणणं असं की ही नार्कोटेक्स झालीच पाहिजे या नार्कोटेक्समधला सत्य काय ते बाहेर आलंच पाहिजे जो रामदास कदम यांनी खोटे आरोप केलेले आहेत याच्यावरती मी स्वतः रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि ह्या अब्रू नुकसानीच्या दाव्यामधला जी रक्कम येईल ती रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवायची असा निर्णय मी घेतलेला आहे पण त्याचबरोबर ही नार्कोटेक्स होणं गरजेचं आहे या नार्कोटेक्स बरोबर अजून एक नार्कोटेक्स होणं गरजेचं आहे सन दोन हजार त्र्याण्णव मध्ये रामदास कदम यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं एकोणीसशे त्र्याण्णव ला एकोणीशे त्र्याण्णव ला एकोणी रामदास कदम यांनी स्वतः रामदास कदम यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील नार्कोटेक्स मध्ये आलं पाहिजे कोणाला बंगले बांधून दिले मध्ये त्या बंगल्यावर काय राजकारण झालं काय गोंधळ झाला हे सगळं आलं पाहिजे आणि जर नार्कोटेक्सला शक्य नसेल तर त्यांचा मुलगा हा आता योगेश कदम गृहराज्यमंत्री आहे गृह खात्याची सूत्र त्याच्या हातात आहेत आपल्या बापाने काय उद्योग केले आहेत एकोणीसशे त्र्याण्णवला याची देखील चौकशी झाली पाहिजे या चौकशीची मागणी मी करतोय कारण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही जी पद्धत आहे या पद्धतीला आळा घालण्याची गरज आहे माझी मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे गृहमंत्री म्हणून किंवा गृहराज्यमंत्र्याकडे की एकोणीसशे त्र्याण्णवला गृहमंत्र्याच्या आईने स्वतःला जाळून घेतलं होतं त्या जाळून घेतलेल्या प्रकरणाची देखील सविस्तर चौकशी झाली पाहिजे